आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
दहा डिसेंबर रोजी परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधानाची प्रतिकृती पुस्तिकेची विटंबना झाली. त्या प्रकरणी पूर्णा शहरामध्ये भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, अखिल भारतीय भिक्खू संघ कार्याध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली धिक्कार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक अकरा डिसेंबर रोजी हे या मोर्चाचे आयोजन केले होते. या धिक्कार मोर्चाच्या प्रसंगी पूर्णा तालुक्यातील भंते पय्यावंश बुद्धविहार पूर्णा, रिपाई नेते प्रकाशदादा कांबळे, उत्तमभैया खंदारे, दादारावजी पंडित, अनिल खरगर खराटे, धम्मा जोंधळे, हर्षवर्धन गायकवाड, मुकिंददादा भोळे, देवरावदादा खंदारे, रऊफ कुरेशी, विशाल कदम, श्रीकांत हिवाळे, शाहीर विजय सातोरे, शाहीर गौतम कांबळे, राजकुमार सूर्यवंशी, जाकीर कुरेशी, बंटी भैया रणवीर, चक्रवर्ती वाघमारे, दिलीप गायकवाड, कॉम्रेड अशोक कांबळे, मुगाजी खंदारे, वीरेश कसबे, प्रक्षित सवनेकर, सिद्धांत गायकवाड, विजय खंडागळे, रवी गायकवाड, ब्रॉक विशाल कांबळे, कुंदन ठाकूर, सुनील जोंधळे, तुषार गायकवाड, लक्ष्मण शिंदे, मंजुषाताई पाटील, सुकेशने भुजबळसह मोठ्या संख्येने महिला मंडळ, लहान थोर, भीमसैनिक अनुयायी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. या धिक्कार मोर्चामध्ये परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर संविधान प्रतिकृतीची विटंबना झाल्याच्या घटनेचा निषेध नोंदवत घोषणाही करण्यात आली. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक तथा बौद्ध विहार पूर्णा येथून मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चा हा प्रमुख मार्गाने निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पूर्णा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर विसर्जित झाला. माननीय तहसीलदार दंडाधिकारी यांना परभणी येथील झालेल्या घटनेचा निषेध नोंदवी दोषी व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावे असे निवेदन देण्यात आले. तर या धिक्कार मोर्चामध्ये अनेकांनी आपले मनोगत व्यक्त करत जाहीर निषेधही नोंदविला. पूर्णा शहरातील मार्केट कमिटीतील सर्व व्यापारी दुकानदारांनी सकाळपासूनच या घटनेचा निषेध म्हणून सर्व दुकानदारांनी आपली दुकाने बंद ठेवून या घटनेचा निषेध करत धिक्कार मोर्चाला पाठिंबाही दिला. या प्रसंगी विविध संघटना, राजकीय पक्ष व संविधानप्रेमी संघटना यांनी सुद्धा या धिक्कार मोर्चाच्या माध्यमातून जाहीर निषेध नोंदवत आपला पाठिंबा दर्शविला होता. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती न्यूज महाराष्ट्र, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
हर तकलीफ का मुकम्मल जवाब हूं मैं, बाबा साहब ने लेखे वाला संविधान हूं, संविधान हूं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र कष्ट करून या देशातील जाती धर्माच्या वंशाच्या प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी समता, स्वतंत्र बंधुताचा न्याय देण्यासाठी हे संविधान आपल्याला दिलेलं आहे. पण या संविधानाचा जो आपण याचा वापर करतो पण संविधान निर्मात्याचा आपण द्वेष करतो. कालची जी परभणीची घटना आहे, सोपान दत्ता पवार हा जो जो प्रवृत्तीचा माणूस आहे तो एकटा आरोपी नाही, त्याच्या मागचं डोकं कुठलं आहे हे या ठिकाणी प्रशासनानं चेक करावं. कारण ही साधी छोटी मोठी घटना नाही. या घटनेचा निषेध आपण सर्व महाराष्ट्रात करतच आहोत, पण या ठिकाणून आपल्याला सांगायचं आहे की हा जर संविधान वाचलं तर देश वाचेल, म्हणून संविधान वाचवण्यासाठी आपण सर्व एकत्र आलो आणि यानंतरही एकत्र येतील अशी आशा करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम.
परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जे संविधान ठेवलेलं होतं, त्या संविधानाचा ज्या हरामखोराने त्या तिथे विटंबना केली, सर्वप्रथम त्या पवार नावाच्या जातीवादी कुत्र्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आपल्या माता भगिनी व सर्व तरुण कार्यकर्ते सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे की या आरोपीला फक्त हा आरोपी केवळ तो एकटाच आरोपी नसून याच्या मागचं डोकं कुणाचं आहे, तोपर्यंत हे डोकं प्रशासन त्याला शोधणार नाही तोपर्यंत आमचा निषेध आमचा चालूच राहणार आहे. त्याला शोधून काढण्यात यावं आणि त्या सर्व सर्व जातीवादी हरामखोर लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जोपर्यंत त्याला फाशीची शिक्षा होणार नाही तोपर्यंत आंबेडकरी समाज, संविधानाला मानणारा समाज हा रस्त्यावर उतरून नेहमीच आंदोलन करेल अशी या ठिकाणी सर्वांपुढे ग्वाही देतो आणि येथेच थांबतो. जय भीम.
संपूर्ण भारत देश आपला चालतो अशा पवित्र संविधानाचं एका मात्या फिरूने विटंबना केली. त्या संविधानाच्या काचामध्ये काचामध्ये ठेवलेल्या संविधानाचा अपमान केला आणि ह्या अपमानामुळं कालपासून आपण पाहतो परभणीमध्ये सुद्धा कालच्या कालच हा महामोर्चा निघून त्या गोष्टीचा निषेध करण्यात आलेला आहे. आणि या पूर्ण शहरामधून मुस्लिम बांधव, बौद्ध उपासक आणि ज्या ज्या लोकांनी संविधानावर प्रेम ठेवलेलं आहे अशा सर्वच या ठिकाणी जमलेल्या लोकांकडून या घटनेचा निषेध करण्यात येत आहे. या मातेफिरूच्या मागच्या सर्वच लोकांना शोधून काढावं आणि त्यांना शासित करण्यात यावं, इतकं बोलून मी या ठिकाणी थांबतो. क्रांतिकारी जय हिंद.
काल जो प्रकार परभणीमध्ये घडला, सर्वात प्रथम त्या घटनेचा रिपब्लिकन सेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि आपल्या पूर्णेचं नाव नेहमीच निघतंय आणि जिल्ह्याचं पण निघत असतो देशामध्ये. जगात जर्मनी आणि भारतात परभणी आणि परभणीमध्ये पूर्णा. यामुळे या पूर्णाकरांचा आणि व्यापारीकरांचा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो की यांनी या बंदच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राला आणि देशाला दाखवून दिलेलं आहे की हे पूर्णा तालुका न पूर्णा तालुका हे सर्व काही संविधान प्रेमी आहे आणि संविधानाला मानणारा वर्ग आहे. म्हणून माझ्या सर्व युवकांना विनंती आहे, आपल्या या पूर्णा तालुक्याला गालबोट न लागू देण्याचं काम आपण सर्वांनी असंच सातत्याने करावं आणि व्यापाऱ्यांनी बी असंच आम्हाला सहकार्य करावं, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
घटना घडली, निंदनीय घटना घडली, ती आपण आपल्या मनातला जो क्रोध आहे तो व्यक्त करण्यासाठी आपण सर्व इथे आज उपस्थित झालेलो आहोत. काल जेव्हा पाच साडेपाचच्या दरम्यान ही बातमी आली की एका माथेफिरूने असे कृत्य केले, त्याच्याकडे बघितल्यावर कोणत्या अँगलनी तो माथेफिरू वाटतो. माथेफिरूला कपडे घालायची हे नसते, ढब नसते, त्याला केस विंचरायची हे नसते, पण तो जो काल होता त्यांनी जे हे निंदनीय कृत्य केले त्याच्याकडे बघून कोणत्याही अँगलनी तो माथेफिरू वाटत नाही. तर हे फक्त म्हणण्याचं एक म्हणजे कारण आहे किंवा आपल्याला आपल्याला म्हणजे दिशाभूल करण्याचे एक कारण आहे. विशेष म्हणजे त्याच्या मागे हात वेगळ्यांचाच आहे. काल एक दुसऱ्या समाजांचा मोर्चा पण होता, त्यांच्याकडे पण आपण नाही म्हणून म्हणू शकत नाही. सर्वांनी आपले हात धुण्याचा प्रयत्न केला, परंतु मला त्यांना एकच सांगायचं आहे की कालच्या घटनेमुळे आमच्या मनातली बाबासाहेबांची प्रेरणा ते फक्त आमचं जे संविधानाची प्रतिमा ते मोडू शकतात किंवा त्याची विटंबना करू शकतात, पण आमच्या मनातून बाबासाहेबाला कधीही काढू शकत नाही. काल जर बाबासाहेब कालच्या त्यांच्या कृत्यामुळे आमचे इरादे अजूनही मजबूत झालेले आहे. यापुढे सुद्धा आम्ही एकजुटीनेच राहू आणि तुम्ही जर आणखी आमचा मार्ग रोखण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही आता उत्तर द्यायला खंबीर राहू. महिला सुद्धा कालच्या एका फोनाने किंवा एका मेसेजमुळे क्षणार्धात सगळीकडे ही बातमी पोचली. आज एका निरोपामुळे आम्ही सगळ्या महिला फक्त एवढ्या जमा झालो. यानंतर जर मात्र आम्ही याचं उत्तर देण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही, एवढा मात्र मी आजच्या या प्रसंगी त्यांना माझा निरोप आहे सर्व भगिनींच्या वतीने आणि सर्व माझ्या बांधवांच्या वतीने सुद्धा. कालच्या घटनेचा परत एकदा मी निषेध व्यक्त करते. धन्यवाद.
आणि इथंच मोर्चा करून चालत नाही. आपण जिथे आपल्या संविधानाला हात लागलेला आहे त्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि त्या माणसाला तिथे आणायला पाहिजे आणि त्यांना विचारायला जा पाहिजे. आपण विचारायला पाहिजे, शासनाने नाही. आणि त्यांना तिथं शिक्षा दिली पाहिजे आणि तुला कोणी केलं, कोणी सांगितलं हे आपण त्यांना जाब विचारायला पाहिजे. अशी आमच्या सर्व महिला वर्गांकडून मी आणि आपल्या सर्व भारता भारतातल्या सर्व नागरिकांकडून विनंती करते. जय संविधान, जय महाराष्ट्र आणि आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर आहे असं आपण हे करून आणि जय संविधान अमर आहे असं घोषणा देऊया. जय संविधान, जय संविधान. आणि आपण माझी एकच विनंती आहे, आपण इथं मोर्चा करून नाही आणि उद्या किंवा आजही जरी चला म्हणलं तर आज आपण सगळेजण जाऊन तिथं मोर्चा घेतला पाहिजे, अशी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. जय भीम.
भारतीय संविधानाची ज्या ज्या वेळी विटंबना होते त्यावेळी फक्त आंबेडकर प्रेमी जनता रस्त्यावर येते, आपला निषेध नोंदवते. ही देशाच्या दृष्टीनं अतिशय भयावह अशी बाब आहे. तुम्हाला माहित आहे, जर भारतीय संविधान धोक्यात आलं तर आपल्या देशाची जी अवस्था आहे पाकिस्तानपेक्षाही वाईट होणार आहे. एक तालिबानी राजवट या देशामध्ये निर्माण होईल. संविधानाच्या सन्मानामध्ये या देशामधील प्रत्येक नागरिक उभा राहिला पाहिजे आणि त्यासाठी संविधानाच्या विरोधी जे जे काही कारवाई होत आहे, जे जे काही समाजकंटक पुढे येत आहेत, या ठिकाणी एका घटनेमध्ये दुरुस्ती करून अशा समाजकंटकावर जाहीर फाशीची शिक्षा त्याला त्या ठिकाणी देण्यात यावी, अशा प्रकारची एक मागणी मी या ठिकाणी करतो. आणि भारतीय संविधानावर प्रेम करणारी ही जनता आहे, या सर्व जनतेला मी निळा सॅल्यूट करून या ठिकाणी मी माझं दोन शब्द संपवतो.
परभणी या ठिकाणी भारतीय संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर प्रतिकात्मक ठेवलेलं आहे, त्याचं नासधूस करण्याचं काम एका या पवार नावाच्या नराधमानं केलेलं आहे. ही बातमी काल वाऱ्यासारखी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरली आणि अवघ्या पाच मिनिटांमध्ये सर्व परभणी शहर बंद झालं. ज्या निवडणुका झाल्या आणि या ठिकाणी या निवडणुकामध्ये ई ई एम चा जो मुद्दा आज संपूर्ण भारत देशामध्ये गाजत आहे आणि हा मुद्दा कुठेतरी बाजूला नेऊन लोकांचं मन कुठेतरी डायव्हर्ट करायचं या उद्देशाने या मनुवादी सरकारनं हा रचलेला डाव आहे. जे हे जो माथेफिरू आहे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि याच्या पाठीमागं कोण आहे हे या पोलीस प्रशासनानं हे धुंडून काढून या माथेफिरूला आपल्याला या ठिकाणी फाशीची शिक्षा जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आपल्याला शांत बसायचं नाही. कारण भारताचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका जाती धर्मासाठी लिहिलेलं नाही. संपूर्ण भारत देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे सुखा समाधानानं नांदत आहे आणि असं काही कृत्य करण्यासाठी काही लोक दिशाभूल करण्यासाठी काही लोकांना लावून देऊन हा कृत्य करत आहेत. अशा या मनुवादी सरकारचाही या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो आणि जे कृत्य केलंय त्या पवार नावाला पवार नावाच्या माणसाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
निश्चितच अशा घटना ह्या अप्रिय येतात. कुठंतरी समाजामध्ये तेढ निर्माण करायचा, समाजा समाजामध्ये भांडणं लावायची, अशा वृत्तीचा आपण निषेध केलाच पाहिजे, अशा वृत्ती ठेचून काढल्याच पाहिजे. कारण की मला तर असं म्हणणं आहे की ह्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि त्याचं कारण असं आहे की संविधान संविधान हे कोण्या एका जाती धर्मापुरतं नसून सगळ्या जाती धर्माला आपापले ग्रंथ आहेत. जेवढे सर्वांना आपल्या जाती धर्माला आपले ग्रंथ प्रिय आहेत, त्याच्यापेक्षा जास्त पुढे जाऊन संविधान हे देशातल्या प्रत्येक माणसाला प्रिय आहे. कारण की संविधान हे देशाचा ग्रंथ आहे. निश्चितच या घटनेचा पुन्हा एकदा निषेध करून अशा व्यक्तीला, अशा मनोवृत्तीला आपण कधी स्थान दिलं नाही पाहिजे. अशा घटनेचा आपण तीव्र निषेध केला पाहिजे. पण मला पूर्णेकरांना अजून एकदा सन्मान आणि अभिमान वाटतोय की निश्चितच ह्या घटनेचा तीव्र निषेध करून पूर्ण व्यापारी, पूर्ण समाज बांधवांनी जो पाठिंबा दिला आहे त्याबद्दल मी सर्व पूर्णेकरांचे मनापासून आभार मानतो आणि या घटनेचा अजून एकदा निषेध करतो आणि ते सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
ज्या आरोपीला माथे फिरू म्हणून याच आरोपीला नाही तर मित्रांनो, या अगोदर ज्या ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना असेल, शिवाजी महाराजांची विटंबना असेल, संविधानाची विटंबना असेल, एखाद्या महिलेची छेड काढली असेल, एखाद्या दलित बांधवांचं घर जाळलं असेल, त्या सगळ्या आरोपींना इथलं प्रशासन हे माथे फिरू आणि तो पागल आहे म्हणून जाहीर करतो. अगोदरच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे माथे फिरू म्हणायचं आणि आपलं काम संपवून टाकायची अशी परिस्थिती या देशात आणि महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आरोपीच्या पाठीमागे कोण आहे असं सातत्यानं बोललं गेलं. मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी पोलीस प्रशासन उपस्थित आहे, त्यांनाही सांगू इच्छितो की तुम्हाला या आरोपीच्या पाठीमागे कोण आहे ते माहित आहे, परंतु तुमचा जो तुमचा जो मालक आहे, या महाराष्ट्राचा जो राज्यकर्ता मालक आहे, या देशाचा जो नरेंद्र मोदी सरकार जातीयवादी मालक आहे, तो तुमचं काही चालू देत नाही. आरोपीच्या पाठीमागे कोण आहे माहित होऊ शकत नाही. अरे सगळं माहित आहे, परंतु या समाजाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरी जनतेला डिवचण्याचं काम इथल्या जातीयवादी सरकारने हे सातत्यानं केलेलं आहे. आणि या देशातलं नरेंद्र मोदीचं सरकार आणि या महाराष्ट्रातलं देवेंद्र फडणवीसचं सरकार हे जाणून बुजून करत आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आपल्याला जाता जाता इशारा देतो, हे संविधान केवळ असं पुस्तक फाडून किंवा त्याचा निषेध करून हे सरकार थांबणार नाही.
तुम्हा आम्हाला शांततेनं, शांत डोक्यानं विचार करावा लागणार आहे, कारण हे नरेंद्र मोदी नावाचं भूत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या विरुद्धचं भूत आहे आणि संविधानाच्या विरुद्धच त्याचं मनोवृत्ती आहे. तेव्हा याच्या विरुद्ध काम करत असताना सगळ्या संविधानावर प्रेम करणाऱ्या, ज्यांना ज्यांना संविधानाचा आदर आहे, ज्यांना ज्यांना संविधानामुळे या देशामध्ये आपल्याला सन्मानाने वागणूक मिळते असं वाटत आहे, अशा लोकांनी एकत्र येऊन या प्रवृत्तीच्या विरुद्ध लढा निर्माण केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की जो आरोपी आज तुमच्याकडे ताब्यात आहे त्याची नार्को टेस्ट करा आणि ती नार्को टेस्ट केवळ तुमच्या अधिकारी आणि तुमच्या समोर झाली नाही पाहिजे. ती नार्को टेस्ट आंबेडकरी चळवळीतील बुल आंबेडकरी चळवळीतील जे प्रमुख नेते परभणीतले आहेत त्यांच्या समोर ती नार्को टेस्ट झाली पाहिजे. आणि त्यांच्या त्या घटनेच्या पाठीमागचा जो मास्टर माइंड आहे त्याला खऱ्या अर्थानं आरोपी करा. हा तर सांगितलेला बागुलबुवा आहे, याला सांगितलंय, परंतु जो मुख्य आरोपी आहे त्याच्यावर गुन्हे, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करा, एवढीच मागणी या निमित्ताने करतो आणि थांबतो. जय भीम.
बांधवांनो, आपल्या सगळ्यांपेक्षा जे संजय राऊत म्हणतात टरबुजा, त्यांनी कबूल केलं, त्यांनी सांगितलं आपल्या शपथविधीमध्ये की भारतीय संविधान हा ग्रंथ अन्य सगळ्या धार्मिक ग्रंथापेक्षा श्रेष्ठ आहे, असं ते त्यांनी कबूल केलंय. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, फडणवीस साहेब, आपल्याला आपल्या पदाला, आपल्या खुर्चीला सलामत ठेवण्याचं काम भारतीय संविधानाने केलेलं आहे. त्या संविधानावर आता चिखलफेक होते, ते मोडीत काढण्याचं काम एखादा दत्तराव पवार सारखा जर, मी माते पेरू म्हणत नाही, दत्तराव पवार सारखा जर इसम करत असेल तर परभणी जिल्ह्यामधल्या पोलीस यंत्रणेला सांगा की तो आणि त्याच्या पाठीशी कोण कोण आहे त्यांना पहिल्यांदा अटक करा, असं सांगितलं पाहिजे. बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे जीव आणि प्राण आहेत, यामध्ये वेगळं सांगण्याची गरज नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येकाचा प्राण आहे आहे त्यालाही संविधानामुळं जीव मिळालेला आहे. नसता परभणीच्या तरुणांनी त्याला त्या ठिकाणी जसं खेकड्याला ठेचून मारतात ना तसं ठेचून मारून टाकलं असतं. संविधान आडवं आलं, संविधान आडवं आलं. संविधानानं सांगितलं की या देशामध्ये नांदणाऱ्या कोणत्याही माणसाचा वध करायचा नाही, त्याला ठार मारायचं नाही, हे भारतीय संविधानानं सांगितलं, त्याच्यामुळं तो वाचलाय. या ठिकाणी अनेक प्रकारच्या मागण्या या ठिकाणी झालेल्या आहेत की जो कुणी आरोपी पकडलेला आहे त्याची नार्को टेस्ट करा, झाली पाहिजे. का होऊ नये? तुम्ही जर निखळ असाल, तुम्ही तुमच्या मनामध्ये काही नसेल तर तुमची नार्को टेस्ट झालीच पाहिजे. मी या स्टेजवरून मी पोलीस अधीक्षक आपले कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक परभणी यांना मी विनंती करेन की त्या पवारची नार्को टेस्ट एक करा आणि आंबेडकरवादी लोकांच्या प्रतिनिधींच्या समोर करा. दुसरी गोष्ट मी अधीक्षक साहेबांना सांगेन की ज्यांनी ज्यांनी या माणसाला अशा प्रकारची कृती करण्यासाठी परावृत्त केलेला आहे त्यांचाही शोध घ्या आणि त्यांनाही उघड करा. त्यांना गुलदस्त्यामध्ये ठेवू नका बांधवांनो, त्यांनाही उघड करा. अशाही प्रकारची मागणी आपण करत आहोत. या पवारला पवारवर आणि त्यांच्या पाठीशी असणाऱ्या सगळ्या संविधान विरोधी लोकांवर राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल करा, अशा प्रकारची मागणी आपण या निवेदनाद्वारे केलेली आहे.
तुम्हा करण्याची अनुपहाती पेशवाई ती गुलाम तुम्हा करण्याची रे आता. उतरा मैदानी दावा भीमाच हे पाणी, उतरा मैदानी दावा भीमाच हे पाणी. माफ करू नका त्या हराम खोराला, माफ करू नका त्या हराम खोराला, भर चौकामध्ये फाशी द्या हो त्या हराम खोराला. गंगाधरा ही गरज आहे एकीने लढण्याची रे आता. उतरा मैदानी दावा भीमाच हे पाणी, उतरा मैदानी दावा भीमाच हे पाणी.
परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा, त्यांच्या हातातलं संविधान याच्या या मानबिंदू सोबत जो काही प्रकार घडला तो अत्यंत निंदनीय असाच आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी लिहिलेलं भारतीय संविधान हे तमाम भारतीयांचा मानबिंदू आहे. भारतीय संविधान हे कुण्या एका समाजासाठी नाही, एका समाजाची नाही, तर प्रत्येक भारतीयांची आहे. परंतु काही प्रवृत्ती आहेत ज्यांना ही दोन्ही मानबिंदू, दोन्ही प्रतीकं नकोशी आहेत आणि असे प्रकार त्या भावनेतूनच वारंवार घडतात हे आपण अनुभवत आलेलो आहोत. काल घडलेला प्रकार देखील तसाच आहे, निंदनीय आहे आणि आपल्या मानबिंदूवर झालेला तो हल्ला आहे आणि याचा निषेध करणं आवश्यकच होतं आणि या ठिकाणी आपण केलेला आहात. हा निषेध करत असताना मला अभिमान वाटतो की भारतीय संविधानानं जो संविधानिक मार्ग सांगितलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सनदशीर मार्ग सांगितलेला आहे, त्याच सनदशीर मार्गानं, त्याच संविधानिक मार्गानं संविधानाची अवहेलना झाल्याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि अत्यंत शांततेनं आपला आपल्या भावना या ठिकाणी आपण व्यक्त केलेल्या आहेत. या भावना तहसीलदार या नात्यानं प्रशासनाच्या वतीनं वरिष्ठ कार्यालयाकडे, वरिष्ठाकडे निश्चितच पाठवण्यात येतील आणि जो काही प्रकार झाला, जो कोणी केला त्यावर योग्य ते शासन करण्याची सूचना देखील, आपल्या भावना देखील शासनापर्यंत पोहोचवल्या जातील. या ठिकाणी आपण अत्यंत सनदशीर मार्गाने पुन्हा एकदा एक अत्यंत शांततेनं या ठिकाणी आपण एकत्र आलोत. या पुढची देखील निषेधाची जी काही कृती असेल ती सगळी शांततेची, सनदशीर मार्गाचीच राहील, ही एक भावना, ही एक अपेक्षा दंडाधिकारी नात्यानं या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि तो पुन्हा सर्व पूर्णावासियांचे मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
जो जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पूर्णाकृती बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, तिथे संविधानाची प्रतिकृती लावलेली आहे. ती एका व्यक्तीने त्याची तोडफोड केली. खरं म्हणजे त्या व्यक्तीच्या पाठीमागे कुणाचा तरी हात असला पाहिजे, कुणीतरी षडयंत्र करून त्याला ते करायला लावले असलं पाहिजे असा आमचा संशय आहे.
आणि या हा व्यक्ती नाही, ह्या प्रवृत्ती आहे. म्हणून या प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आणि अशा परत प्रवृत्तीवर तोंड काढू नयेत म्हणून पूर्णा शहरामध्ये आज सर्व संघटना, कार्यकर्ते, नगरसेवक, पक्ष संघटना, महिला मंडळ, व्यापारी संघटना, मराठा संघ सर्वांनी मिळून निषेध मोर्चात आम्हाला सहकार्य केलं, सहभागी झाला. उत्स्फूर्तपणे गाव बंद ठेवून भारतीय संविधानाचा खरं म्हणजे एका अर्थाने त्यांनी सन्मान केला असं आम्ही समजतो, गाव बंद ठेवून. आणि कुठल्याही प्रकारे त्यांच्यावर आम्ही दडपण टाकलेलं नाही. परंतु बाबासाहेबांच्या संविधानाचा काल अपमान झाला, हा होऊ नये याची खबरदारी म्हणून आज हा प्रचंड मोठा मोर्चा पूर्णा शहरामध्ये निघाला. परत एकदा त्या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि पूर्णा शहरातील सर्व मंडळींचे आभार मानतो. धन्यवाद.